नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणीस मे रविवार या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील मोहिनी एकादशी. तर ही एकादशी तिथी जी आहे तर ती अठरा मेला सकाळी अकरा वाजून एक अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्याचबरोबर ही तिथी जी आहे तर ती त्याची समाप्ती जी आहे तर ती एकोणीस मेला दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे ही जी तिथी आहे तर ती तिथी उद्या साजरी केली जाणार आहे. आपण ज्या तिथी आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार साजऱ्या करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे त्या तिथीनुसार वेगवेगळं असतं. तर ही मोहिनी जी एकादशी आहे तर तिचं महत्त्व असं आहे, सागर मंथनाच्या वेळी जेव्हा जे अमृत मंथ अमृत जे वाटलं गेलं तर त्यावेळेस जे अमृत निघालं होतं तर त्यासाठी देव आणि दानव यांच्याशी यांचं युद्ध झालं होतं आणि या युद्धामध्ये असुरांचा विजय झाला होता. त्यामुळे भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं आणि असे मोहजाळ बनवलं की त्यामुळे जे असुर आहेत तर त्यांना अमृत हे दिलं गेलं नाही. हे अमृत जे आहे तर ते देवांना दिलं गेलं. तेव्हापासूनच ही मोहिनी एकादशी ही साजरी केली जाते. पहा, या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा अर्चा केली जाते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील या दिवशी करायचे असतात. तर या दिवशी आपल्याला तुळशीला असा अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात. तर पहा, एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते आणि भगवान श्री हरी विष्णूंची अतिशय प्रिय वस्तू प्र अतिशय प्रिय ही अशी तुळशी माता आहे. तर तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया या नावाने देखील ओळखलं जातं. म्हणूनच जो जोपर्यंत आपण तुळशीपत्र नैवेद्यामध्ये अर्पण करत नाही किंवा भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करत नाही त्याशिवाय नैवेद्य हे भगवान श्री हरिविष्णू ग्रहण देखील करत नाही. घराच्या अंगणामध्ये तुळस असते त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. पहा, ज्यांच्या घरामध्ये तुळस नाही त्यांनी एकादशी तिथीला आपल्या घरामध्ये तुळस आणून लावावी. तुम्ही उद्याच्या दिवशी तुळस ही आपल्या अंगणामध्ये आणून लावली, कुंडीमध्ये आणून लावली तर तुमच्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी प्रवेश करेल. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये एकतरी तुळस ही असायलाच हवी. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या ठिकाणी तुळस असते त्या ठिकाणी वातावरण जे आहे तर ते शुद्ध आणि सात्विक आणि सकारात्मक राहते आणि त्या ठिकाणची जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होऊन जाते. आणि पहा, तुळस ही आरो आरोग्याच्या दृष्टीने देखील अगदी महत्त्वाची मानली गेलेली आहे. तर पहा, भगवान श्री हरी विष्णूंना आपल्याला या दिवशी पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्याचबरोबर स्वच्छ जलाने देखील अभिषेक हा घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. त्यांना पिवळी फुलं ही अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत आणि तुळशीपत्र देखील या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत. परंतु या दिवशी तुळशीपत्र हे आपल्याला तोडायची नाही, ती अगोदरच्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायचे आहे. पहा, उद्या तुळशीला कुठल्याही प्रकारचं जल हे अर्पण करायचं नाही. तिला भगवान श्री हरी विष्णूंसाठी व्रत असतं आणि त्यामुळे तिच्या व्रतामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची बाधा ही निर्माण करायची नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं जल किंवा आपल्याला तिला स्पर्श होऊ द्यायचा नाही. परंतु तुम्हाला उद्या तुळशी मातेला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे, ती म्हणजे हळद. तर चिमूटभर हळद ही तुम्हाला तुळशीच्या खोडाला अर्पण करायची आहे, परंतु तुळशीला आपल्याला स्पर्श होऊ द्यायचा नाही. त्यानंतर तुम्हाला तुळशीला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा तिला तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्यानंतर तुमची जी बी इच्छा आहे, तुमच्या ज्या बी समस्या आहे तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तर पहा, तुमच्या कष्टाला मेहनतीला खूप कष्ट मेहनत करून देखील योग्य मोबदला मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, आलेला पैसा लगेच निघून जात असेल, तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत आहे, आर्थिक समस्या तुम्हाला जाणवत आहे, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे, तर तुम्हाला अशा ज्या अडचणी आहेत तर त्या माता तुळशीला सांगायच्या आहे. अशी तिथीला हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला ही वस्तू आवर्जून या दिवशी तुळशी मातेला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तर हा उपाय जो आहे हळद तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा तो दिवसभरामध्ये तुम्ही करू शकता, परंतु जो उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये करायचा आहे. लक्ष्मी येण्याची वेळ म्हणजे सहाच्या नंतर साडेसातपर्यंत तुम्ही अगदी नऊ वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय करू शकता.
तर तुम्हाला काय करायचं आहे, पाच पणत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवून तुम्हाला घ्यायच्या आहेत किंवा तुम्हा तुमच्याकडे जर कण तुम्हाला कणकेचे दिवे बनवता आले तर ते बनवून घेऊ शकता. त्यात दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जर तुमच्याकडे असेल तर ते टाकायचं आहे, नसेल तर ते तेल असेल ते तुम्ही टाकू शकता, परंतु त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला घालायची आहे. दोन वातींची एक वात करून प्रत्येक आपल्याला दिव्यामध्ये त्या घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यांना दिव्यांमध्ये एक लवंग आणि एक वेलची अखंड टाकायची आहे आणि त्यानंतर ह्या दिव्यांना तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे आणि हे दिवे एका ताटामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. नंतर यामधील जे दोन दिवे आहेत तर ते तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करायचे आहेत. तुमचा घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या दोन्ही साईडला डाव्या आणि उजव्या साईडला हे दोन दिवे तुम्हाला लावायचे आहेत. लावत असताना त्याखाली आपल्याला तांदळाचे आसन द्यायचे आहे आणि त्यानंतरच हे दिवे प्रज्वलित करून तिथे लावायचे आहेत. त्यानंतर एक जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. नंतर त्यातील एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीपाशी लावत असताना खाली आसन देऊनच हा दिवा लावायचा आहे. हा दिव्याची जी तोंड आहे तर ते तुम्हाला उत्तरेकडे करायचं आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यानंतर जो एक दिवा राहिलेला आहे तर तो तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला असा हा एक दिवा अन्नपूर्णा मातेसाठी स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. नंतर पहा, जे दिवे तुम्ही लावलेले आहेत तर त्यातल्या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व तुम्हाला वातीसकट एकाच मोठ्या भांड्यामध्ये काढायच्या आहेत. एखादं कापूर जाळायचं भांडं असेल त्यामध्ये काढायच्या आहेत आणि त्यामध्ये एक दोन कापराच्या वड्या टाकून ते तुम्हाला प्रज्वलित करून पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. त्याचबरोबर त्याखालचे जे तांदूळ आहेत ते सुद्धा तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.